ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात प्रदोष व्रताला खूप महत्त्व आहे. दर महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला हे व्रत पाळले जाते. मान्यतेनुसार या दिवशी व्रत पाळल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हा दिवस भगवान शिवाला समर्पित आहे, म्हणून भगवान शंकरांच्या कृपेने व्यक्तीला मानसिक शांती मिळते. अशा स्थितीत मे महिन्यातील दुसरं मासिक प्रदोष व्रत हे सोमवारी आहे. सोमवारच्या दिवशी जर प्रदोष व्रत असेल आणि त्या काळामध्ये जर आपण पूजा आणि सेवा केली तर ती खूप म्हणजे खूप लाभदायी ठरत असते. यासोबतच या दिवशी संध्याकाळीही शिवाची पूजा करता येते. या दिवशी भगवान शंकरांची पूजा करण्यासोबतच योगासने आणि ध्यान केल्यानेही तुम्हाला लाभ मिळतात. या दिवशी ध्यान केल्याने तुम्ही आध्यात्मिक शक्ती प्राप्त करू शकतात. तसेच या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. उद्या तुम्ही शक्यतो तरी प्रदोष काळामध्येच पूजा करावी. या काळामध्ये पूजा केली तर खूप लाभदायी ठरेल. तर आपल्याला कोणते उपाय करायचे आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आता ज्या व्यक्तीवरती खूप कर्ज आहे, अगदी काही केल्या कर्ज फिटत नाही, आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही, पैसा हा आपल्या घरामध्ये येत नाही, मग अशा वेळेस काय करावे? तर आपण प्रदोष काळामध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्ही उपवास करू शकता आणि उपवास नाही केला तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी प्रदोष काळामध्ये पूजा करणे महत्त्वाचे आहे. तर आपल्याला वडाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तर प्रथम तुम्ही प्रदोष काळामध्ये वडाच्या झाडाखाली जा किंवा प्रदोष काळामध्ये जर शक्य नसेल तर तुम्ही सकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला वडाच्या झाडाखाली जायचं आहे. जाताना आपण एक दिवा घेऊन जायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती नेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. तसेच एक तांब्या भरून शुद्ध जल देखील आपण तिथे न्यायचं आहे. प्रथम वडाच्या झाडाला एक तांब्या भरून पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला तो जो काही दिवा आहे तो वडाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. आता यामध्ये तुम्ही लांब वात घ्यायची आहे आणि तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल या दिव्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा जर तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा असेल तर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपल्याला या दिव्यामध्ये एक लवंग टाकायचं आहे. लवंग टाकताना ते कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं. अगदी साबूत लवंग आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि अशा प्रकारे दिवा ठेवायचा आहे की की वडाच्या झाडाला त्याची इजा होणार नाही किंवा कुठेही पाणी पेटणार नाही अशा पद्धतीने तो तुम्ही दिवा ठेवा. शक्यतो तरी मातीवरतीच दिवा ठेवायचा आहे. वडाच्या पारंब्या देखील खूप मोठ्या असतात, त्यामुळे कोणतीही अनहोनी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा तिथे प्रज्वलित केल्यानंतर आपण त्यामध्ये एक लवंग देखील टाकायचा आहे.
आता हे लवंग टाकल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांच्या एका नावाचे नामस्मरण करायचे आहे. भगवान शिवशंकरांची तशी तर भरपूर नावं आहे, पण आपण वडाच्या झाडाखाली जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा आपल्याला वटकेश्वर महादेव, वटकेश्वर महादेव या नावाचे नामस्मरण करायचे आहे. तुम्ही अगदी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा या नावाचे नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही ओम वटकेश्वराय नमः, ओम वटकेश्वराय नमः हा मंत्र देखील अकरा किंवा एकवीस वेळा म्हणू शकता. यामुळे आपली जे काही अडचणी चालू आहे, अगदी कर्ज आपलं फिटत नसेल तर ते देखील दूर होईल. तसेच तुम्ही तिथे बसून मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्यावरती खूप कर्ज झालेले आहे किंवा घरामध्ये पैसा येत नाही, जे काही आहे ते तुम्ही महादेवांना सांगायचं आहे आणि तिथे दर्शन घ्यायचं आहे. आता ही सेवा कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. आजी आजोबा, ताई दादा, तुमच्या घरातील मुले देखील ही सेवा करू शकता. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये फक्त आपल्याला ही सेवा करायची नाही. आणि जेव्हा ही सेवा करत असतो तेव्हा आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. हा उपाय, ही सेवा आपल्याला फक्त प्रदोष काळामध्ये सोमवारच्या दिवशी करता येईल, त्यामुळे हा उपाय, ही सेवा जरूर करा. तसेच ज्यांना ही सेवा करणे शक्य नसेल तर त्यांनी भगवान शिवशंकरांवरती आपण काही गोष्टी अर्पण करायच्या आहे की ज्यामुळे आपली जी काही अडलेली कामे आहे ती मार्गी लागते. भरपूर वेळा आपण एखादं काम करायला जातो आणि ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येतात आणि मग ते काम कुठेतरी पार पडतं किंवा मुलांचे विवाह हे वेळेवरती होत नाही. असे अनेक अडचणी, अडथळे आपल्या आयुष्यात हे येतच राहतात. एखादं काम करायला गेलं की ते काम अडचणी आल्याशिवाय पूर्णच होत नाही. मग अशा वेळेस आपण एक उपाय व सेवा जरूर करायची आहे की ज्यामुळे सर्व संकटे देखील दूर होतील. आपल्याकडे पैसा येण्यासाठी देखील आपल्याला अडचणी, अडथळ्यांचा सामना करावा लागतो, तेव्हा कुठेतरी घरामध्ये पैसा येतो. आपण एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे, तसेच एक बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्र घेताना त्याला तीन पानं असावीत असंच बेलपत्र घ्यायचं आहे. दोन पानं असणारे किंवा कुठेही तुटलेलं असं बेलपत्र घेऊ नये. तर आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शक्यतो तरी प्रदोष काळामध्येच तुम्ही शिवमंदिरामध्ये जा. त्यानंतर आपण जो काही तांब्या आहे तो आपल्याला त्या बेलपत्रावरती ठेवायचा आहे. आपण हातामध्ये बेलपत्र ठेवा आणि त्या बेलपत्रावरती तांब्या ठेवा. त्यानंतर अशोक सुंदरीची जी जागा आहे म्हणजे जिथून पाणी जात असतं तिथे आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तिथे अर्पण केल्यानंतर आपल्याला त्यावरती थोडंसं जल अर्पण करायचं आहे आणि नंतर सगळीकडून जल अर्पण करून शेवटी आपल्याला शिवलिंगावरती जल हे अर्पण करायचं आहे, म्हणजेच भोलेनाथांवरती जल अर्पण करायचं आहे.
आणि तुम्ही हे करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच भगवान भोलेनाथांकडे प्रार्थना करायची आहे की माझी जी काही अडलेली कामे आहे ती पूर्ण होऊ दे, किंवा घरामध्ये काही टंचाई असेल, आर्थिक टंचाई असेल किंवा आजारपण असेल, वादविवाद होत असतील, जे काही आहे ते भोलेनाथांना जरूर सांगावे. यामुळे तुमची सर्व कामे देखील मार्गी लागतील व मनोकामना देखील पूर्ण होतील. तसेच या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करायला विसरू नका. अगदी तुम्हाला जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या आणि याचे श्रवण देखील करू शकता. तसेच शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय आपल्याला या दिवशी आवर्जून पठण करायचाच आहे. अगदी हा पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता, पण या अध्यायाचे देखील खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. यामुळे अकाली मृत्यूचे संकट टळते. तसेच आपल्यावरती जी काही संकटे येणार आहे ती देखील दूर होतात व आपल्याला इच्छित फलप्राप्ती देखील होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.